शनिवार 5 ऑक्टोबर 2024. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. ते 72 जण आनंदाने परत येऊन येशूला म्हणाले, प्रभूजी, आपल्या नावाने भूते देखील आम्हाला वश होतात. तेव्हा येशूने त्यांना म्हटले, सैतान आकाशातून विजेसारखा पडला हे मी पाहिले. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू ह्यांना तुडविण्याचा आणि शत्रूंच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही. तथापि भूते तुम्हाला वश होतात ह्याचा आनंद मानू नका, तर तुमची नावे स्वर्गात लिहिलेली आहेत ह्याचा आनंद माना. त्याच घटकेस तो पवित्र आत्मा उल्हासित होऊन म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीचा प्रभू, मी तुझे सांत्वन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत यांच्यापासून या गोष्टी गुपित ठेवून त्या तू बाळकांस प्रकट केल्या आहेत. होय पित्या, कारण तुला असाच योग्य दिसेल. माझ्या पित्याने सर्व काही माझ्या स्वाधीन केले आहे. पुत्र कोण आहे हे पित्यावाचून कोणाला ठाऊक नाही आणि पिता कोण आहे हे पुत्रावाचून, आणि ज्याला तो प्रकट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्या वाचून कोणाला ठाऊक नाही. मग शिष्यांकडे वळून तो त्यांना एकांती म्हणाला, तुम्ही जे पाहत आहात ते पाहणारे डोळे धन्य होत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्याची पुष्कळ संदेष्टांनी आणि राजांनी इच्छा बाळगली तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही, आणि जे तुम्ही ऐकत आहात ते ऐकण्याची इच्छा बाळगली तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. चिंतन. शिष्यांचे आपल्या कामगिरीवरून परतणे आणि अहवाल सादर करणे हे केवळ लूकच्या शुभवर्तमानात नमूद करण्यात आले आहे. त्यांनी आध्यात्मिक सामर्थ्याचा अनुभव घेतला. अपेक्षेपेक्षा अधिक प्रमाणात त्यांना आपल्या कार्यात यश लाभले. भूते देखील आपल्याला वश होतात ह्याविषयी त्यांना फार आश्चर्य वाटले. त्यांची विधाने ऐकल्यानंतर येशूने तीन प्रश्नांची विधाने केली. पहिली, सैतान आकाशातून विजेसारखा पडला. ह्याचा अर्थ प्रेषितांच्या कार्यामुळे सैतानाचे सामर्थ्य डळमळीत झाले. तो विजेसारखा पडला म्हणजे यापुढे तो देवाच्या दरबारात राहून आपल्या उचापती करू शकणार नाही. दुसरे, साप आणि विंचू व सर्व शक्तीवरचा शक्तीवरांचा अधिकार. येथे देखील साप, विंचू, दुष्टशक्ती ही सैतानाची पिलावळ प्रेषित येशू प्रेषित यापुढे आपल्या पायाखालील तुडवू शकत असे लूकला सांगायचे आहे. साप हे धूर्त व कावेबाजपणाचे, विंचू हे विषारी प्रवृत्तीचे आणि शत्रू हे घातिक मनोवृत्तीचे घातक म्हणून वापरण्यात आले आहे. या सर्वांचा अधिकार येशूने आपल्या शिष्यांना दिला आहे. तिसरे, तुमचे नाव स्वर्गात लिहिलेले आहे ह्याचा आनंद माना. जुन्या कराराच्या विचारानुसार स्वर्गात एक पुस्तक आहे. ते जीवनाचे पुस्तक आहे आणि नीतिमान माणसाची नावे त्यात लिहिली जातात.